पूर्ण बेसल इम्प्लांटचे थेट प्रात्यक्षिक देत आहोत. हे अशोक जाधव यांचे प्रकरण आहे, ज्यांचे दात पूर्णपणे खराब झाले होते. सर्व दात पडले होते आणि त्याहून अधिक समस्या अशी होती की एक्स रेमध्ये दिसल्याप्रमाणे दोन दात वरच्या जबड्यात अडकले होते. सत्तर वर्षांच्या वयात कल्पना करा की या रुग्णाला वरचे दोन दात काढावे लागले, जे हाडाच्या आत अडकले होते. हाड प्रत्यारोपण करावे लागले, सायनस लिफ्ट करावी लागली, अनेक शस्त्रक्रिया कराव्या लागल्या फक्त एकाच कारणासाठी की हे खूपच कठीण होते. आणि येथे आम्ही बेसल इम्प्लांट्सची मदत घेतली, जिथे आम्ही त्यांचे सर्व दात एका बसण्यात काढले आणि एकूण निश्चित इम्प्लांट केले आणि त्यांना त्वरित इम्प्लांट समर्थित दात दिले. आम्ही जास्त बोलणार नाही. चला अशोकजींना भेटूया, जे आम्हाला सांगतील की अशा गुंतागुंतीच्या प्रकरणांमध्ये नियमितपणे सुमारे एकशे अडुसष्ट महिने झाले आहेत. सर्व काही खूपच. चला थेट सत्तर वर्षांच्या वयात अशोकजींना भेटूया. सामील झाल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद.
आम्ही तुमच्यासोबत आणखी एक व्हिडिओ बनवत आहोत. तर प्रथम कृपया सर्वांना तुमचे हसू दाखवा. हे पहा, किती सुंदर हसू आहे.
हे एकूण निश्चित पहा. किती सुंदर हसू आहे. आणि अशोकजी, तुम्ही हे उपचार घेतले, यापूर्वीची स्थिती आणि जे लोक सत्तरव्या वर्षी पूर्ण तोंडाचे इम्प्लांट करण्यास घाबरतात त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल? मी सल्ला देईन की मी खूप प्रयत्न केले. माझ्या मुलाने दहा वेगवेगळ्या डॉक्टरांशी सल्लामसलत केली, पण थंडपणामुळे कोणीही त्याला हात लावायला तयार नव्हते. ते इतके गुंतागुंतीचे होते की ते म्हणत होते की ते त्यांच्याकडून होणार नाही. आम्ही सरांना भेटलो आणि त्यांनी सांगितले, मी प्रयत्न करीन. त्या शस्त्रक्रियेचा फायदा असा झाला की मला काहीही त्रास झाला नाही आणि आता त्यांनी माझे दातही निश्चित केले आहेत आणि मला काहीही त्रास होत नाही आणि मी पूर्वी जे खात होतो ते खाऊ शकतो. मला यामुळे काहीही समस्या नाही. चर्चचे आभार. माझ्यासारख्या सत्तर वर्ष माझ्यासारख्या सत्तर वर्षांच्या माणसाला अशी अद्भुत दंत अनुभव देऊन माझ्या उर्वरित आयुष्याचा आनंद घेण्याची संधी दिल्याबद्दल मी खूप आभारी आहे. मला खूप आनंद होतो. मी तुमचा खूप आभारी आहे, सर. धन्यवाद. सर सर तुमच्या दयाळूपणाबद्दल धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. तर मूलतः जर तुम्हाला असे वाटत असेल की तुमच्या कुटुंबातील एखादा सदस्य, जसे की तुमची आई, वडील किंवा नातेवाईक, काका किंवा मावशी जे व्यवस्थित खाऊ शकत नाहीत आणि धोकादायक स्थितीत आहेत, हे समजून घेणे महत्त्वाचे आहे, कारण अनेक लोक असे विचार करतात की आपण मधुमेह, रक्तदाब आणि सर्व काही उपचार करावे, पण ते लक्षात घेत नाहीत की या छोट्या गोष्टी, जसे की फक्त अन्नाचा आनंद घेणे, अनेक लोक करू शकत नाहीत. आणि जर तुमच्या घरी अशी परिस्थिती असेल आणि तुम्हाला तुमच्या कुटुंबातील सदस्याला मदत करायची असेल, तर मी माझे नंबर येथे दिले आहेत, त्यामुळे कृपया हा व्हिडिओ शेअर करा.
कदाचित तुमच्याकडे अशोकभाईसारखा एखादा कुटुंब मित्र असेल जो खाऊ, पिऊ किंवा जीवनाचा आनंद घेऊ शकत नाही आणि ते त्यांचे उर्वरित जीवन व्यवस्थितपणे आनंदाने घालवू इच्छितात. हा व्हिडिओ त्यांना नक्कीच मदत करेल. हा व्हिडिओ शेअर केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुढच्या वेळेपर्यंत धन्यवाद.